नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं. आलं तर आज आहे रविवार आणि रविवारच्या दिवशी मला केस वॉश करायचे असतात, तर मम्मीच्या हाताने मस्तपैकी तेल लावून घेतलं. शनिवारच्या रात्री मस्त डोळे होडून होडून एक वाजेपर्यंत टी व्ही बघितली, मोबाईल पण बघितला आणि एक दीड वाजेला झोपली. तर सकाळी काही लवकर जाग येईना, दहा वाजेला उठली. उठल्यानंतर मम्मीला सांगते मस्तपैकी केसांना ऑइल वगैरे लावून मसाज करून दे. त्याच्यानंतर आंघोळ बिंघोळ केली आणि गल्लीतच एक वर्ष श्राद्ध होतं एक म्हाताऱ्याचं, तर तिकडे जात होतो जेवणाला. जेवणाला गेल्यानंतर बघते तर काय सगळे पब्लिक ही पूर्ण गुलाबजामुनच्या मागे हात धुवून लागलेली होती. म्हातारीपासून तर तरुणपर्यंत सगळे युवा पिढी ही गुलाबजामुनच खात होते. मला दुसरी प्रत्येक भांडणारा आला का त्याला फक्त गुलाबजामुन आणा ना दादा, गुलाबजामुन आणा ना दादा. समोरच व्हिडिओ बघत होती तर आमच्या दादा पण गुलाबजामुन गुलाबजामुन वापरत होते. दादाचं लक्षात आलं की ताई व्हिडिओ बनवते, काय टाकेल माहिती नाही.
उद्या सकाळी बसला ना तू?
नाही, आज रात्री चालली मी. जाऊ ना?
रविवार.
हा.
उद्या सांबार उद्या.
दीदी सांग वाटते, पण मग मला बी जायचं ना. हा?
उद्या आपल्याला फिरायला जायचं आहे.
केव्हा?
जेवण करून झाल्यानंतर आम्ही निघालो शॉपिंगसाठी. मध्येच एकविरा मातेचं मंदिर भेटलं आम्हाला आणि बाहेरूनच दर्शन घेऊन पुढे कंटिन्यू केलं. शॉपिंगला जात असताना मला बरेच जण विचारतात की इकडे का शॉपिंग करायची, कल्याणला मुंबईला उलट तिकडे स्वस्त असतं, पण माझं कम्फर्ट झोन इकडे, मला इकडे शॉपिंग करायला आवडते, तर म्हणून मी इकडे शॉपिंग करते. आणि माझंच नाही तर प्रत्येक मुलीचं असतं असं शॉपिंग करतात माहेरी. तिकडनं येताना आम्हाला सात वाजले आणि माझ्या हातात बॅग होती आणि मम्मीला थोडं चालायचा प्रॉब्लेम आहे, तर मम्मी काहीच कॅरी करू शकत नाही, म्हणून मला शूटच करता नाही आलं. डायरेक्ट घरी येऊन शूट करते. घरी आल्यावर बघते ते काय भावाने मस्तपैकी सोयाबीन चिल्ली आणलेली होती, कारण की त्यालाही माहिती आणि पूर्ण माझ्या फॅमिलीला माहिती आहे माझा सगळ्यात आवडता मेनू म्हणजे सोयाबीन चिल्ली. मी जर माहेरी कधी जात असेल तर मी सोयाबीन चिल्ली नेहमी खाते. तर सकाळी मी उठली पाच वाजेला, आंघोळ वगैरे झाली आणि सहा साडेसहा वाजेला माझी ट्रेन होती, तर घरातनं आम्ही सहा वाजेलाच निघालो. कसं तरी निघत होती, कारण की इच्छा तर नाही होत होती जायचं नाही असं म्हणून, कारण की मम्मी पप्पा पण बोलत होते की अजून एवढ्या लगेच आली आणि लगेच चालली, चार महिन्यानंतर आली आणि लगेच चालली. पण पण शॉपकडे पण बघावं लागेल ना, कारण की दीदीचं एकटी धावपळ होती. इच्छा तर माझी पण होती, पण एक ओढ असते सासरची, जी लग्नानंतर माहिती नाही मुलींमध्ये कशी काय येते, कारण की ती आपोआपच येत असेल मला माहिती नाही, पण माझ्यात तर आहे, सर्वांमध्येच असतं की लग्न झाल्यानंतर आपोआप सासरची ओढ लागते, आपल्या घराची ओढ लागते. तर मी बोलते मी आठ दिवस राहिली काय आणि पंधरा दिवस राहिली काय, शेवटी मला एक दिवस जायचंच आहे. मग शेवटी स्माईल घेतली आणि मस्तपैकी निरोप घेऊन पुढे चालले. पुढे आल्यानंतर बघते तर काय चेहरा थोडा उतरला होता, पण तरीही स्माईल करत करत पुढे निघते आणि मस्तपैकी माझे माहेरची थंडगार हवा मी घेतली थोडी सकाळची मॉर्निंगची, आणि पप्पांसोबतचं थोडासा टाईम जो स्पेंड केला मस्तपैकी गप्पा गोष्टी करत करत पोचलो आम्ही तिथे. आमच्या घरापासून स्टेशन पण थोडं लांब येतं, म्हणून घरातनं आम्ही थोडं लवकरच निघालो होतो.
आणि ही जी सकाळची थोडी थंडगार हवा होती ना, ही खूप छान होती, फ्रेश होती एकदम मस्त. जशी इथली कल्याणली असते ना त्यापेक्षाही खूप छान होती. इकडे पोचल्यानंतर आम्हाला थोडंसं पार्किंगमध्ये पण वेळ गेला पार्किंग लावण्यामध्ये, कारण की इकडे चार्जेस वगैरे घेतात. गाडी लावली पप्पांनी, त्यांनी पप्पा बोलत होते मला की तू चल पुढे, आम्ही येतो. तिकीट काउंटरला पण खूप गर्दी होती, लांबपर्यंत लाईन होती, कमीत कमी अर्धा पाऊण तास लागेल एवढा वेळ होता. पप्पांनी मला सांगितलं की तू चल पुढे, तू जागा वगैरे सांभाळ, कारण की गाडी ही प्लॅटफॉर्मला लागलेली होती आणि प्लॅटफॉर्मला बघितल्यानंतर पाय ठेवायला सुद्धा जागा नव्हती, एवढी गर्दी होती. म्हणून थोडं पुढे खिडकीची जागा घेऊन त्यानंतर मी पप्पांची वाट बघत होती. बराच वेळपर्यंत पप्पांची वाट बघितली की आता येतील तेव्हा येतील. नंतर थोड्या वेळ नंतर बघितलं काय तर काय गाडी ही स्टार्ट झाली, गाडी निघाली. तर मी पप्पांना कॉल केला, पप्पांचाही आवाज खूप रडल्यासारखा झाला होता. पप्पा बोलतात मी माझा नंबर आल्यापर्यंतच त्यांनी तिकीट काउंटरला शटडाऊन केलं आणि बंद केलं. पप्पांची माझी शेवटची भेटही नाही झाली, पप्पांसोबत व्यवस्थित बोलणंही नाही झालं. पप्पांचंही मन भरून आलं होतं, कारण की मी त्यांना कॉल केला तर त्यांच्या आवाजावरून मला कळत होतं. पण माहिती नाही आता कधी येणार काय येणार, म्हणून बहुतेक त्यांचंही मन भरलं असेल. त्यांची तर इच्छाच नव्हती येऊ द्यायची, पण तरीही मी आली. तसंच पुढे चांगलं पॉझिटिव्ह विचार करत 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 निघाली. पुढे चांगले चांगले व्ह्यू दिसले, काही काही गोष्टी अशा डोळ्यासमोर आल्या की त्याच्यानंतर आपोआप मन माझं हे स्ट्रॉंग झालं, पॉझिटिव्ह झालं. आणि हा बघा व्ह्यू मस्तपैकी मी पुढे आल्यानंतर पूर्ण व्ह्यू एन्जॉय केलेला आहे. हा जर ट्रेनचा जो व्ह्यू होता ना तो मला खूप आवडला, म्हणून मी हा शूट केलेला. हे जे आहे ते डंबल खाली चालली आहे ट्रेन, खूप छान व्ह्यू होता. मी म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करते. हे ताई आलेल्या होत्या ट्रेनमध्ये, ते चढत्या ट्रेनमधून चढले आणि काहीतरी कानातले वगैरे साखळ्या वगैरे विकत होते. तर त्यांच्याकडे बघून मला खूप मोटिवेशनल वाटलं, कारण की माझ्या जीवनात रोजच्या जीवनामध्ये असं आहे की मला दोन तीन लोकं तरी असे दिसतात की त्यांच्याकडून बघून असं वाटतं ना की यार हे आपलं तर स्ट्रगल काहीच नाही, यांच्यापेक्षा तर कमीच आपलं स्ट्रगल, आपल्याला अजून स्ट्रगल करायची गरज आहे. तर असे बरेचसे लोक माझ्या जीवनात मला रोजचे दिसतात की ते माझी प्रेरणा बनतात रोज काहीतरी. तर आम्ही ट्रेन ही माझी सव्वा एक वाजेपर्यंत कल्याणला पोहोचली आणि त्याच्यानंतर मी एक रिक्षा घेऊन घरी निघाली. पप्पा येणार होते घ्यायला, पण पप्पा पण लांब होते म्हणून पप्पांना शक्य नव्हतं हे घर घ्यायला येणं. तर मी निघाले, पण रस्ता रस्ता पण एवढा खतरनाक होता ना, पूर्ण जेवण जिरलं, म्हणजे जे केलंच नाही ते पण माझं जिरलेलं. आणि घरी पोचली. घरी पोच